नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रथमतः डॉक्टर किशन चंद्र साहेबांचे महाराष्ट्राच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्यांनी निरनिराळे प्रॉडक्ट आपल्या शेतीसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर आज आपण kachara_mitra DKC रानातले जे वेस्ट पालापाचोळा तणकाट वगैरे जे काय आहे त्याच्यावर फवारणीसाठी प्रयोग करत आहे. तर अशा पद्धतीने आपण जे रानातला पालापाचोळा कचरा जे काय आहे त्याच्यावर आपण स्प्रे करत आहे. 15 लिटर पंपाला 150 मिली kachara_mitra DKC आपण वापर केलेला आहे. जे रानातला वेस्ट पालापाचोळा त्याच्यावर फवारणी करत आहे. रानातले तणकाटाचे जे काही ढीग वगैरे आहेत त्याच्यावर स्प्रे करत आहेत. तर याचे रिझल्ट कशा पद्धतीने येतील ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले जाईल. यामुळे काय होईल तर तुमच्या रानातील सेंद्रिय कार्बन जो आहे त्याचे वाढ चांगल्या पद्धतीने होईल आणि जे रानातला पालापाचोळा आहे ते कुजण्याची प्रक्रिया फास्ट होईल. तर मी ह्या पद्धतीने अशा पद्धतीने रानातले तणकाट एकत्र केलेले होते जे बियाणाचं आहे, तर याच्यावर आपण फवारणी करत आहे. डॉक्टर किशन चंद्रांचे शेतकऱ्यांना निरनिराळे प्रोडक्ट उपलब्ध करून दिलेले आहे, त्यांचे जेवढे आभार मानता येईल तेवढे कमीच पडतील. जैविक शेतीमध्ये एक क्रांती त्यांनी घडवून आणलेली आहे. अखंड देशासाठी नव्हे तर पूर्ण इतर देशासाठीही त्यांचे प्रॉडक्ट बाहेर जात आहेत. मी गेले 8 ते 9 वर्ष झाले डॉक्टर किसानचे सर्व प्रॉडक्ट वापर करत आहे शेतीमध्ये. रासायनिक खताचा खर्च जेमतेम आणि उत्पन्न म्हणला तर त्या पटीने आपणाला चांगल्या पद्धतीने विकसित होत आहे. हा आपला ऊस आहे, ह्याला बाळभरणी वगैरे काही केलेलं नाही. आतापर्यंत रासायनिक खताचे तीनच डोस, तीनच पोती टाकलेले आहेत. मागच्या आळवणीत आपण मायक्रोरायझाची आळवणी केलेली आहे.
रानातलं तणकट रानातच कुजवण्याचा आपला प्रयत्न आहे. 8 ते 9 वर्ष झाले. हे पाहू शकता तुम्ही, रानातले जे काय वेस्ट मटेरियल आहे ते रानातच पसरून टाकलेलं आहे. धन्यवाद.